चला नमस्कार भावांनो, तुमच्या सगळ्यांचं आपल्या युट्यूब चॅनलला स्वागत आहे. मी तुमचा लाडका विकी भालेराव. आजचा आपला स्टॉलचा दुसरा दिवस आहे भावांनो. तर अं, तुम्ही बघू शकता, आज सकाळपासून मस्त एकदम मुसळधार पाऊस चालू झालेला आहे. अशा वातावरणामध्ये कॉलेजची मुलं बिलकुल बाहेर निघत नाहीत. असं वातावरण पावसाळ्यामध्ये आज पहिल्यांदा झालंय, कारण सकाळपासून इतका रिमझिम पाऊस आहे. तर अं, आज रोडावरती जास्त गर्दी वगैरे नाही आहे. तर अं, परत थोडंसं टेन्शन आलंय डोक्याला, असं वाटतं धंदा करायला पाहिजे, कारण आता आपला दुसरा दिवस आहे भावांनो. तसं पोटाखाण्याचा प्रश्न अगोदर मिटला पाहिजे. त्या हिशोबानुसार आपण जितके कष्ट करतोय, तितकी मेहनत करतोय. आता मी आहे, राजेश आहे, आम्ही सकाळपासून पावसामध्ये आम्ही असे धंदे करतोय, रोडावरती उभे आहे, तर मॅक्झिमम दोन पैसे का होईना आपल्याला भेटायला पाहिजे. या जिद्दीनं किंवा या विचारानं आम्ही आज इथं आम्ही उभे आहोत. पण पावसानं आज असं केलंय की सुचत नाहीये. तर त्या हिशोबानुसार अं, वाटत नाही आज जरा आज पण काही जास्त व्यवस्थित होईल म्हणून. तरी पण बघू, जितक्या लवकर होईल तितक्या लवकर अं, आज परत आवरून घेऊ, कारण पाऊस सुधरू देत नाहीये. आणखी विशेष म्हणजे सगळ्यात महत्वाचं म्हणजे भावांनो, आपल्याला आज अं, बाहेर कुठेतरी फिरायला जावं मला असं वाटतंय. तर त्या हिशोबानुसार आज आपण परत अकरा बारा वाजता बाहेर कुठेतरी फिरायला जाऊ. परत अं, तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल किंवा आपले जे हॉस्टेलचे मुलं आहेत, माझे मित्र जे आहेत, त्यांनी नाश्त्यासाठी आवर्जून यावं आणखी आपल्या स्टॉलला व्हिजिट द्यावं.